हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. सव्वीसावा श्लोक आपण वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता दुसऱ्या पॅरेग्राफ पासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण आपणच एकमात्र भोक्ता, आदिपुरुष आणि सर्व यज्ञांचे वास्तविक अधिक अधिष्ठाता असल्याचे सिद्ध करून झाल्यावर या ठिकाणी आपण कोणत्या प्रकारचा यज्ञ स्वीकारतो हे सांगतात. तर आपण हा जो श्लोक आहे पाच पॉइंट एकोणतीस, तो हा श्लोक आहे भोक्तारम यज्ञ तपसा, तो वाचूया सगळेच जण. पाचव्या अध्यायाचा हा शेवटचा श्लोक आहे. भगवंत म्हणतायत, मी सर्व यज्ञ आणि तपस्यांचा परमभोक्ता, सर्व ग्रहलोक आणि देवदेवतांचा परमेश्वर आणि मी सर्व जीवांचा हितकर्ता व सर्व जीवांच्या कल्याणाची इच्छा करणारा आहे. हे जाणून माझे पूर्ण ज्ञान असणारा सांसारिक दुःखांपासून शांती प्राप्त करतो. तर आधीच भगवंतांनी पाचव्या अध्यायात सांगितलं आहे की सगळ्या यज्ञांचे भोक्ता, नंतर आदिपुरुष स्वामी मीच आहे. आणि इथे भगवंत म्हणतायत या या गोष्टींचा मी स्वीकार करतो. पहिल्या ओळीत त्या गोष्टी सांगितल्या आहेत. पुढे वाचते आहे. शुद्ध होण्याकरिता आणि जीवनाच्या अंतिम ध्येयाची, अंतिम ध्येय काय? दिव्य प्रेममयी भगवत सेवा, याची प्राप्ती कर होण्यासाठी करण्यासाठी जर मनुष्याला भगवत भक्तीमध्ये युक्त होण्याची इच्छा असेल तर त्याने भगवंत आपल्याकडून काय इच्छितात हे जाणून घेतले पाहिजे. तर या व्यक्तीचा विचार काय आहे इथे म्हटलंय बघा, शुद्ध होण्याची इच्छा आहे आणि जीवनाचं मनुष्य जीवन मिळालंय तर त्याचं अंतिम ध्येय भगवंतांची दिव्य प्रेममयी भगवत सेवा प्राप्त करायची आहे. तर हे ह्यासाठी काय करायला लागेल मनुष्याने? भगवत भक्तीमध्ये युक्त होण्याची त्याची इच्छा असेल तर त्यांनी जाणलं पाहिजे भगवंतांची प्रेममयी सेवा कशी करावी, भगवंत माझ्याकडून काय अपेक्षा करता आहेत, ते आपल्याकडून काय इच्छित आहेत हे जाणून घेतलं पाहिजे. तर हे महत्वाचं आहे, कारण भगवंतांना संतुष्ट करायचं आहे तर भगवंतांना काय हवं आणि काय नको हे जाणणं आवश्यक आहे. जो श्रीकृष्णांवर प्रेम करतो तो त्यांना म्हणजे भगवान श्रीकृष्णांना जे हवे असेल ते अर्पण करतो आणि भगवंतांना नको असलेली किंवा भगवंतांनी न विचारलेली कोणतीही गोष्ट अर्पण करणे टाळतो. तर जसं आपण जाणतो की एखाद्याला प्रसन्न संतुष्ट करायचं असेल तर आपण त्याला हवं ते द्यायला हवं आणि त्याला नकोय त्या गोष्टी करायच्या नाहीत. यास्तव मांस, मासे आणि अंडी श्रीकृष्णांना अर्पण करू नयेत. जर असे पदार्थ आपल्याला अर्पण करावी अशी त्यांची इच्छा असती, त्यांची म्हणजे भगवंतांची इच्छा असती, तर त्याप्रमाणे त्यांनी सांगितले असते. तर भगवंतांनी <coughs> इथे अजिबात या श्लोकात सांगितलं नाहीये की मला हा मांसाहार अर्पण करा. त्यांना हवं असतं तर त्यांनी मागितलं असतं, पण हे जे मांस वगैरे आहे ते आपण जाणतो, भूत प्रेतांचं पूजन करणारे जे मांत्रिक तांत्रिक असतात ते असं भूत प्रेतांना मांस अर्पण करतात, पण अशा गोष्टी आहेत त्या भगवंतांना अर्पण करू नयेत. <clears throat> या उलट ते भगवंत स्पष्टपणे सांगतात की मनुष्याने मला एखादे पान, फळ, फूल आणि पाणी अर्पण करावे आणि मी त्याचा स्वीकार करेन. म्हणून आपण जाणले पाहिजे की श्रीकृष्ण मांस, मासे, अंडी यांचा स्वीकार करणार नाहीत. हे स्पष्टपणे आपण जाणलं पाहिजे. भाजीपाला, धान्य, फळे, दूध आणि पाणी इत्यादी मनुष्यासाठी योग्य खाद्यपदार्थ आहेत आणि स्वतः भगवान श्रीकृष्णांनी याचे विधान केले आहे. तर आपण या सगळ्या गोष्टी आहेत त्या मोठ्या प्रेमाने भगवंतांना अर्पण करायच्या. कोणत्या कोणत्या? भाजीपाला, धान्य, फळं, दूध, पाणी हे सगळं. तर असं जेव्हा भगवंतांच्या आनंदासाठी हा व्यक्ती स्वयंपाक करतो आहे, भगवंतांना नैवेद्य दाखवतो आहे, भगवंत त्या नैवेद्यावर दृष्टी टाकतात, तो नैवेद्य स्वीकारतात आणि मग कृष्ण प्रसाद आपल्याला कृपेचा प्रसाद परत देतात आणि मग आपण तो प्रसाद स्वीकारला पाहिजे. तर तेच पदार्थ भगवंतांना भोग लागलेले जे पदार्थ आहेत, कृष्ण प्रसाद आहेत, तोच आपल्यासाठी योग्य खाद्यपदार्थ आहेत. <clears throat> या व्यतिरिक्त आपण इतर जे काही खातो ते श्रीकृष्णांना अर्पण करता येत नाही. तर ह्या सगळ्या धान्य, पालेभाज्या, फळं, दूध, पाणी यांपासून बनवणारे बनवले जाणारे अन्नपदार्थ आहेत, तेच आपण भगवंतांना अर्पण करू शकतो. मात्र इतर समजा जे नॉनव्हेज वगैरे आहे, मांसाहार आहे, मांस वगैरे आहे, अंडी, मासे, हे आपण जर कुणी खात असतील तर ते काही ते श्रीकृष्णांना अर्पण करणं योग्य नाही. का? कारण भगवंत त्याचा स्वीकारच करत नाहीत. भगवंतांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की मला काय हवं आहे ते. जर आपण असे खाद्यपदार्थ अर्पण केले तर आपण प्रेममयी सेवा करू शकणार नाही. तर आपण एक जाणायचं आहे की भगवंतांनी मागितलंय, भगवंतांनी सांगितलंय तशाच गोष्टींचा आपण भगवंतांना अर्पण केल्या पाहिजेत. जर भगवान श्रीकृष्णांच्या प्रती आपल्याला प्रेममयी सेवा करायची असेल तर आपण आपल्या जिभेपासून सुरुवात केली पाहिजे. तर जिभेने आपण भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे आणि भगवंतांना अर्पण केलेला जो प्रस म्हणजे भोग आहे, नैवेद्य आहे, जो आपल्याला कृपा प्रसाद म्हणून प्राप्त होतो, तो महाप्रसाद आपण खाल्ला पाहिजे. तर कृष्ण प्रसादाशिवाय दुसरं अन्न खाऊ नये. जर आपण असं केलं, भगवंतांची सेवा करत राहिलो तरच आपण भगवंतांची भगवंतांना संतुष्ट करू शकू आणि भगवंतांची प्रेममयी सेवा पण प्राप्त करू शकू. पुढे वाचते आहे. <clears throat> तिसऱ्या अध्यायातील तेराव्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात, केवळ यज्ञाचे अवशेषच पवित्र असतात आणि जे जीवनामध्ये प्रगती करण्याचा प्रयत्नात आहेत व ज्यांना संसार बंधनातून मुक्त व्हायचे व्हावयाचे आहे त्यांच्यासाठी केवळ असे अवशेष सेवन करणेच योग्य आहे. तर तीन पॉईंट तेरा आहे श्लोक, तो आधी काढूया, वाचूया आणि मग जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या श्लोकात म्हणत आहेत, यज्ञशिष्टाशिनो संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषै भुंजते ते त्वघं पापा ये पचन्त्यात्मकारणात. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापांतून मुक्त होतात, कारण ते भगवत भक्त सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. म्हणजे असे भगवत भक्त आहेत, ते काही जे स्वयंपाक बनवतायत ते आधी भगवंतांना अर्पण करतात.
आणि मगच भगवंतांचा जो प्रसाद प्राप्त होतो तो खातात, ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन बनवितात ते खरोखरच केवळ पापच भक्षण करतात. तर हा श्लोक आपण तीन पॉईंट तेरा वाचला आहे. आपण पुन्हा सव्वीसावा जो अध्याय सॉरी सव्वीसावा जो श्लोक आहे त्याच्या तिसऱ्या पॅरेग्राफला येऊया. तिथे म्हटलं आहे की भगवंत म्हणतात केवळ यज्ञाचे अवशेषच पवित्र असतात. जे भगवंतांना अर्पण केलं आहे त्याचे जे अवशेष राहत आहेत तेच काय पवित्र आहेत. आणि ज्यांना जीवनामध्ये आध्यात्मिक प्रगती करायची आहे आणि ज्यांना या संसार बंधनातून मुक्त व्हायचं आहे, जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रातून मुक्त व्हायचं आहे, तर त्यांच्यासाठी केवळ असे जे अवशेष सेवन करणंच योग्य आहे. तर जसं ह्याच्यासाठी समजावलं जातं की एखादा रोगी आहे ज्याला संसर्गजन्य रोग झाला आहे, तर त्या रोग्याचं जर आपण उष्ट अन्न खाल्लं तर आपल्याला सुद्धा त्या रोगाची लागण होते. तसंच कृष्ण भक्तांनी पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठी जो बनवलेला नैवेद्य आहे तो जेव्हा भगवान श्रीकृष्णांना मोठ्या प्रेमाने आणि भक्तिभावनेने अर्पण केला जातो तेव्हा भगवंत त्या नैवेद्याचा मोठ्या प्रेमाने स्वीकार करतात आणि मग कृपा प्रसाद देतात. तर हा महाप्रसाद आहे तोच म्हणजे काय आहे, भगवंतांच्या अन्न पदार्थ आहेत. इथे म्हटलंय ना भगवंतांचा इथे अवशेष अवशेष सेवन करणं, तर भगवंतांनी जे खाल्लंय त्या अन्नपदार्थांचे अवशेष म्हणजे काय आहे, उरलेला अन्नप्रसाद आहे, हा महाप्रसाद आहे. तर असा प्रसाद खात राहिल्याने आपण हळूहळू शुद्ध होत जातो. <clears throat> पुढे वाचूया त्याच श्लोकामध्ये म्हणजे तीन पॉईंट तेरा या श्लोकामध्ये पुढे भगवंत सांगता सांगतात की जे आपले अन्न अर्पण करीत नाहीत ते केवळ पापच भक्षण करतात. तर भगवंतांना अर्पण न करता स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी कोणी स्वयंपाक करतो आहे आणि त्याचं तसाच सेवन करतो आहे, ते तसंच जेवतो आहे, तर काय आहे, तो पापच खातो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर त्यांचा प्रत्येक घास हा त्यांना मायाजालाच्या गर्तेत अधिकाधिक खोलवर ढकलत असतो. तर आपण हेच जाणलं आहे या तीन पॉईंट तेरा या श्लोकातनं की स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी खाल्ला जाणारा प्रत्येक घास आहे ते काय आहे, पाप खाणं आहे. जेव्हा आपण भगवंतांना भोग लावतो, नैवेद्य दाखवतो, तेव्हा त्या अन्नपदार्थ अन्नपदार्थातलं जे काही अयोग्य आहे अशुद्धता आहे ती भगवंत काढून टाकतात आणि आपल्याला कृपेचा कृष्ण प्रसाद देतात. मात्र जर भगवंतांना नैवेद्य दाखवला नाही आणि स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी स्वयंपाक करून जर खातो आहे तर काय आहे, त्या कर्माचं कर्मफळ मिळणार आहे आणि ते अन्न शुद्ध पण नसतं. आणि म्हणून काय म्हटलं आहे की शुद्ध नाहीये म्हणजे काय, ते आध्यात्मिक बनत नाही. भगवंतांना जो आपण भोग लावतो आणि भगवंतांकडून प्राप्त होतो तो प्रसाद कसा आहे, भगवंतांच्या कृपेचा प्रसाद आहे. तर तसं हे अन्य लोक करत नाही, भगवंतांना नैवेद्य दाखवत नाहीत आणि स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी खातात, तर ते सगळं पाप खाण्यासारखं आहे, पाप खाणे आहे. इथे दिलाय बघा, जे आपले अन्न अर्पण करत अर्पण करत नाहीत, कोणाला अर्पण करत नाहीत, भगवंतांना अर्पण करत नाहीत, ते लोक केवळ पापच भक्षण करतात. तर त्यामुळे काय होत आहे, हे जे लोक जे प्रत्येक घास खाता आहेत हा त्यांचा मायाजाळाच्या गर्तेत अधिकाधिक खोलवर ढकलत असतो. तर असे लोक आहेत ते हे पाप कर्म करता आहेत, भगवंतांना ते स्वीकारत नाही आहेत, भगवंतांना स्वामी म्हणून मानत नाही आहेत आणि स्वतःच इंद्रिय तृप्तीच्या प्रयत्नात हे सगळं अन्न खाता आहेत. तर मग काय आहे, पापकर्माचं फळ भोगण्यासाठी त्यांना जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अडकायला लागतं. याला म्हटलं जातं मायाजाळात अडकणं. तर मायाजाळाच्या गर्तेत अधिकाधिक खोलवर ढकलत असतो. तर यामुळे काय, या असा भोग न लावता अन्न खाल्ल्यामुळे मनुष्य जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अनेक अनेक योनींमध्ये या भौतिक जगतातच भरकटत राहतो.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.